भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी येथे अघोरी जादूटोण्याचा प्रकार समोर आला आहे. या अघोरी प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांची समजूत काढली. येथील कुराण नावाच्या सार्वजनिक जमिनीतील बाबळीच्या झाडाला दाबण, लिंबू, बाहुल्या बांधत अघोरी जादूटोण्याचा प्रकार अमावस्येच्या रात्री झाला होता. यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये अंधश्रद्धेपोटी भीतीचं वातावरण पसरलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांची भेट घेऊन त्यांची समजूत काढली. अघोरी जादूटोणा, बुवाबाजी या भाकड कल्पना असून या प्रकारांना न भीता असे प्रकार रोखण्यासाठी जादूटोणा विरोधी कायदा अंमलात असल्याचं सांगत अंनिसच्या कार्यकर्त्यांनी जनजागृती केली. यामध्ये तालुका अध्यक्ष अमोल थडके, महिला विभाग प्रमुख प्राध्यापक ज्योती थडके, रितेश चौगले, गुरुनाथ चौगले, हर्षवर्धन कोराणे, पंकज इंदुलकर यांनी सहभाग घेतला होता. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.